विधान परिषदेच्या चारही जागा शिंदे गट लढणार असल्याची माहिती सूत्रांकडून कळतेय आणि चारही जागांवर शिवसेना शिंदे गट उमेदवार देणार असल्याची ही माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेकडून आज दुपारी या संदर्भात अधिकृत माहिती जाहीर केली जाणार आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, विधान परिषदेच्या चारही जागा शिंदे गट लढणार आहे आणि या चारही जागांवर शिवसेना शिंदे गट आपला उमेदवार जाहीर करणार आहे. आज दुपारी शिवसेनेकडून अधिकृत माहिती या संदर्भातली जाहीर केली जाणार असल्याची पुढे माहिती येते. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. थेट जाऊया कपिलकडे. कपिल, शिवसेना शिंदे गट या चारही जागा विधान परिषदेच्या लढणार असल्याची माहिती कळतीये. काय काय नेमकं ही स्ट्रॅटेजी ठरतीये, कोणाची नावं पुढे येत आहेत?
नक्कीच सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदेचा जो गट आहे तो पूर्ण शिवसेना जी आहे चारही विधान परिषदेत आपला दावा करत आहे आणि काही वेळातच आपल्याला या सर्वांची नावं समोर
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
येतील की त्यांची खरी भूमिका काय आहे ती समोर येणार आहे. मुंबईमधनं, मुंबई पदवीधरमधनं दीपक सावंत यांचं नाव पुढे येत आहे, जे मंत्री होते, अशी अनेक नावं जी आहेत ते समोर येणार आहेत आणि चारही जागांवरती दावा शिवसेना करणार आहे. खरं तर आपण पाहिलेलं आहे का कोकण पदवीधर निवडणुकीसाठी निरंजन डावखरे हे 2 टर्म भाजपाचे उमेदवार आहेत आणि त्या ठिकाणी शिवसेना आपला मतदार देते का, आपला उमेदवार देते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. याआधी आपण पाहिलेलं आहे का मनसेकडनं अभिजित पानसे यांची कोकण पदवीधर निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे. एकीकडे बिनशर्त पाठिंबा दिला होता मनसेने महायुतीला, असं असताना आता मनसेने ही भूमिका का घेतली आहे, मनसेने भाजपासमोर उमेदवार काय दिला आहे आणि त्याचबरोबर शिवसेनेने उडी घेतलेली आहे, त्यामुळे महायुतीचं चाललंय काय अशी एक चर्चा, राजकीय चर्चा रंगू लागली आहे.
ठीक, कपिल, धन्यवाद दिलेले या माहितीसाठी आणि जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. राजकीय वर्तुळातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, विधान परिषदेसाठी चारही जागा आता शिंदे गट लढवणार आहे, त्यामुळे महायुतीमध्ये सर्व आलबेल आहे का याबाबत आता शंका उपस्थित होऊ लागली आहे.